Hey everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आलो आहोत आपण आगाखान पॅलेसमध्ये. कोणी कोणी ऐकलं आहे त्यांनी पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि लवकर लवकर सांगा हे कुठे आहे. एवढंच सांगेल मी, पुण्यामध्ये आहे, पण पुण्यामध्ये एक्झॅक्ट कुठे जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता किती छान आणि सुंदर असं वातावरण इथं आहे. आतमध्ये येताना आम्ही एंट्री तिकीट काढले, जास्त नाही, फक्त वीस रुपये इथे तिकीट आहे. त्यानंतर तिकीट वगैरे काढून आम्ही आतमध्ये आलो. त्यानंतर थोडंसं आतमध्ये चालत आल्यानंतर इतकं छान आणि सुंदर असं निसर्ग दिसत होता. स्पेशली हे फोटोशूटसाठी खूप म्हणजे खूप छान ठिकाण आहे. जर तुम्हाला एखादं शूट करायचं असेल किंवा व्हिडिओ वगैरे काढायचे असतील तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. खूप छान आणि सुंदर असं वातावरण आहे. झाडे वगैरे खूप आहेत आणि ते गा गांधीजींचं बघण्यासारखं फार काय काय आहे. त्यांची मूर्ती, त्यांचं चप्पल, म्हणजे जे तिथं ते राहत होते, जे त्यांनी वस्तू ज्या त्यांच्या आहेत यूज केलेल्या त्या सर्व तिथे जशाच्या तशा ठेवलेल्या आहेत, ते तुम्ही आता बघू शकता. तर बघा इथे पहिल्या रूममध्ये आपण आलो आहोत. फर्स्ट नंबर म्हणजे असे फोर तिथं रूम होते. त्या प्रत्येक रूममध्ये त्यांचं सर्व मूर्ती, त्यांचं जे वस्तू आहेत ते सर्व इथे ठेवलेले होते. त्यानंतर त्यांचं सर्वबद्दल त्यांच्याबद्दल इथे माहितीसुद्धा इथे ठेवलेली होती. बघू शकता किती छान आणि सुंदर असं आहे. खूप लांबून लांबून इथे लोक येतात, फक्त पुण्यामधलेच नाही, पुण्यामध्ये आहे हे, फक्त पुण्यामधले नाही पण बाहेरचे सुद्धा लोक इथे फार येतात. त्यानंतर बघू शकता इथे किती छान आणि सुंदर अशी मूर्ती आहे. त्यानंतर सर्व फिरून झाल्यानंतर गेलो आम्ही दुसऱ्या साईडला. तर इथे बघा चरखा वगैरे टेबल्स पूर्ण इथे अवेलेबल आहे. सर्व इथे पाहण्यासारखं आहे. जर तुम्ही कधी आला नसताल तर तुम्हीही इथे नक्की नक्की भेट द्या. आणि बघू शकता किती छान आणि सुंदर म्हणजे शांत वातावरण असं ठिकाण आहे. फोटोशूट पण आपण करू शकतो किंवा फॅमिलीसोबत आपल्याला फिरायचं असेल तर फिरायलाही आपण येऊ शकतो. खूप खूप काही गोष्टी आहेत, म्हणजे एक फिरण्यासाठी एक हे बेस्ट प्लेस आहे असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर खूप बघून वगैरे झालं सर्व. त्यानंतर मला व्हिडिओ पण काढायचे होते. त्यानंतर मी व्हिडिओ वगैरे शूट केले आणि थोडंसं फिरलो बाहेर. पूर्ण हे आतमधनं मी बघितलं नव्हतं, फर्स्ट टाईम मी आतमध्ये आले आणि आतमध्ये येऊन सर्व पाहिलं. तर बघू शकता इथे पण सर्वजण आहेत, आंदोलनच्या वेळेस जे होते इथे ते सर्व इथे यांनी दाखवलेलं आहे. खूप छान आहे, तुम्ही पण एकदा नक्कीच या. त्यानंतर त्यांची इथं पूर्ण माहिती, हे मागे बघा बोर्ड्स लागलेले आहे इथे सर्व त्यांच्याबद्दल इथं आंदोलन का प्रसार सर्व तिथे लिहिलेलं होतं, ज्याच्याने जे बघायला येतात बाहेरून लोक
लोक त्यांनासुद्धा त्यांची इन्फॉर्मेशन मिळते. जर तुम्हाला ही असं इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची जर इच्छा असेल किंवा तुम्हाला इंटरेस्ट असेल तर या ठिकाणाला तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि खूप छान सुंदर असं ठिकाण आहे. त्यानंतर बघू शकता किती छान आणि सुंदर असं यांनी इथे दाखवलेलं आहे. खूप जण येतात, बघू शकता आजूबाजूलाही खूप लोक दिसत असतील तुम्हाला.
त्यानंतर बघा इथे गांधींजी बसलेले आहेत. खूप म्हणजे काही असं बघण्यासारखं होतं. आणि
असं फिरायला जर आपल्याला एखादं ठिकाण सुचत नसेल, जर तुम्ही पुण्यामध्येच असताल तर तुम्ही नक्की इथे या, भेट द्या आणि आपला टाईम जो आहे तो चांगला स्पेंड करा.
कारण की इथे आपण फॅमिलीसोबतही तुम्ही येऊ शकता.
आणि हे बघा सर्व त्यांच्या इथे वस्तू ठेवलेल्या आहेत, सर्व आहे इथे, सोफा वगैरे सर्व सर्व वस्तू त्यांच्या इथे ठेवलेल्या
आहेत. आणि हा असा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण लवकरात लवकर जाऊन भेट द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye guys, love you all.